हॅलो, नमस्कार, वडक्कम, सत श्री अकाल. कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. जसा माणूस उपासमारीने अशक्त होऊन अल्पायुष्य होतो, तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. मित्रांनो, आपण दिनविशेष या सत्रामध्ये विविध घटनांचा आढावा घेत असतो. यामध्ये जन्म, मृत्यू, काही विशेष दिवस, स्वातंत्र्य काळातील काही घटना, बऱ्याच गोष्टींची माहिती आपण दिनविशेष या सत्रात घेत असतो. म्हणजेच काय, तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. याच अजरामर क्षणांची माहिती आपण दिनविशेष या सत्रात घेत असतो. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या दोन एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. दोन एप्रिल हा दिवस जागतिक आत्मकेंद्रीपणा जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक आत्मकेंद्रीपणा जागरूकता दिन म्हणजेच जागतिक ऑटिझम जागृती दिवस. हा दिवस दरवर्षी दोन एप्रिलला आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जातो. ऑटिझम म्हणजे स्वमग्नता हा लहान मुलांमधील एक न्यूरोलॉजिकल आजार आहे. ऑटिझम म्हणजे स्वतःमध्ये गुंतून असणं. एक आजार आहे आत्मकेंद्रीपणा. याची जागृती म्हणून जगभरात दोन एप्रिल या दिवशी जागतिक ऑटिझम दिवस हा साजरा केला जातो. या अनुषंगाने राज्य शासन देखील विविध जनजागृतीपर उपक्रम राबवित असतं. आजच्याच दिवशी दोन हजार अकरा साली क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेत भारताने अठ्ठावीस वर्षानंतर विजय मिळवला. या अंतिम सामन्यात भारताने श्रीलंका संघाला नमवून विजय मिळवला होता. आजच्याच दिवशी दोन हजार नऊ साली गायक आणि संगीतकार गजाननराव वाटवे यांचं निधन झालं. भावगीतांचे युग निर्माण करणारे, सर्वात मोठे योगदान देणारे बुजुर्ग कलावंत म्हणजेच गजाननराव वाटवे. त्यांनी सोळाव्या वर्षी पहिली मैफिल गाजवून काव्य गायनाला सुरुवात केली. म्हटलं जातं की भावगीत त्यांच्याबरोबर जन्माला आले आणि त्यांच्या संगतीने बहरले. त्यांचा जन्म आठ जून एकोणीसशे सतरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्वद साली Small Industries Development Bank of इंडियाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीस साली भारतीय इंग्रजी अभिनेते रोशन सेठ यांचा जन्म झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली भारतीय स्टँडअप कॉमेडियन कपिल शर्मा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेहतीसमध्ये क्रिकेट खेळाडू महाराजा के एस रणजित सिंह यांचं निधन झालं. हे भारतीय संस्थानिक राजे व इंग्लिश क्रिकेट संघाकडून खेळलेले कसोटी क्रिकेटपटू होते. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठाकडून प्रथम श्रेणी दर्जाच्या व सक्सेस संघाकडून काउंटी क्रिकेट सामन्यांमध्ये भाग घेतला. भारतातील राष्ट्रीय पातळीवरील मानाची क्रिकेट स्पर्धा समजली जाणाऱ्या रणजी क्रिकेट स्पर्धेला रणजित सिंहचे नाव देण्यात आले आहे. त्यांचा जन्म सत्तावीस एप्रिल सतराशे एक्क्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे पाच साली डॅनिश परिकथा लेखक हान्स अँडरसन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे दोन साली पतियाळा घराण्याचे गायक बडे गुलाम अली खां यांचा जन्म झाला. एकोणीसशे बासष्ट साली त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं. त्यांचा मृत्यू पंचवीस एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट रोजी तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बहात्तर साली भारतीय नृत्य दिग्दर्शक रेमो डिसूजा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठ्याण्णव साली हिंदी चित्रपटातील प्रसिद्ध चरित्र अभिनेते व सरोजिनी नायडू यांचे बंधू हरींद्रनाथ चट्टोपाध्याय यांचा जन्म झाला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे नव्वद रोजी महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी झाला. त्याच दिवशी एकोणीसशे एकोणसत्तर साली हिंदी चित्रपट अभिनेता सिंघम म्हणून ओळखला जाणारा अजय देवगण या अभिनेत्याचा जन्म झाला. आजची सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव साली छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्यानंतर एकोणीसशे बावीस सालापर्यंत म्हणजे अठ्ठावीस वर्ष ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. मुंबई येथे सहा मे एकोणीसशे बावीस रोजी त्यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी दोन हजार पाच साली पॉप जॉन पॉल दुसरा यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठरा मे एकोणीसशे वीस रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्तर साली गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांच्या प्रेरणेने पुणे सार्वजनिक सभेची स्थापना झाली. सरकार आणि प्रजा यांच्यातील प्रश्न पत्रव्यवहार, वाटाघाटी इत्यादी मार्गांनी सोडविण्यासाठी एखादी औपचारिक सार्वजनिक सभा स्थापन करणे या हेतूने प्रस्तुत सभेचे आयोजन दोन एप्रिल अठराशे सत्तर रोजी करण्यात आले होते. आजच्याच दिवशी अठराशे बहात्तर साली मोर्स कोड तारायंत्राचे जनक आणि चित्रकार सॅम्युअल मोर्स यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सत्तावीस एप्रिल सतराशे एक्क्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे पंच्याहत्तर साली क्रायसलर कंपनीचे संस्थापक वॉल्टर क्रायसलर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याऐंशी साली फॉकलंडचे युद्ध अर्जेंटिनाने फॉकलंड बेटे पादाक्रांत केली. सोळाशे अठरामध्ये इटालियन गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ फ्रान्सिस्को मारिया ग्रिमाल्डी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सव्वीस साली कवी व गीतकार सूर्यकांत रामचंद्र खांडेकर यांचा जन्म झाला. या फुलांच्या गंधकोशी या एकाच कवितेने त्यांना प्रसिद्धी दिली. त्यांचा मृत्यू पंधरा जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याचबरोबर तुम्ही आमचं दिनविशेष सत्र हे पुन्हा ऐकू शकता किंवा बघू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला आमचं Spectrum Academy नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा दिनविशेष हे सत्र ऐकू शकाल आणि पाहू शकाल. हो, तुमचे फीडबॅक तुम्ही शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero या क्रमांकावर देखील पाठवू शकता. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.